नमस्कार, मी शेतकरी युट्यूब चॅनलला आपलं परत एकदा स्वागत आहे. आपण आता सुकेवाडी येथे आहे. पहिलं आपण शेतकऱ्यांचं नाव
लहान रामभाऊ सातपुते, मी राहणार खांजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगरमध्ये राहतात. आपण जो कांदा बघताय आता कांदा बघताय तो लाल कांदा आहे. याची लागण कधी केली होती आपण?
साधारणतः 1.5 महिना झाला.
1.5 महिना झालाय लागणीला.
हो, बरोबर.
तर यांचं मुलाखत घ्यायचं कारण असं की सगळीकडे अतिवृष्टीचं चालू आहे.
बरोबर.
म्हणजे काहींचे जुने कांदे वाहून गेलेत, नवीन कांदा माझ्या मते कुठं राहिला नाही, काहीच नाही राहिला.
बरोबर. राहिलाच नाही.
तर आपल्याला भविष्यातली जी बाजारभावाची परिस्थिती तुम्हाला काय वाटते, कशी राहू शकते?
आता बाजारभावाची परिस्थिती अशी आहे का पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टी झाली.
बरोबर.
अतिवृष्टीमध्ये अतोनात पिकांचं नुकसान झालं.
बरोबर.
त्याच्यामध्ये कांदा जे पीक होते इथून मागच्या जे गावठीच्या चाळी होत्या याच्यामधून नाश पावला कांदा.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं दीपावलीला बाजार उठण्याचे संकेत आहे.
बरोबर.
साधारणतः 2 ते 2.5 हजारापर्यंत कांदा उठू शकतो लाल, अशी परिस्थिती आहे.
दिवाळीपर्यंत 2, 2.5, 3 हजारापर्यंत कांदा विकू शकता.
विकू शकतो.
तर शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांचे कांदे असतील त्यांनी घाबरून न जाता, जे नुकसान झालेलं आहे पण काहींचे कांदे अजून शिल्लक आहे आणि लाल कांदा माझ्या मते जवळजवळ तर संपलेला आहे. आणि जो जुना कांद्याचं रोप टाकलं त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? रोप
जुन्या कांद्याच्या रोपांची परिस्थिती अशी का ज्यांनी आगात रोपं टाकली, आता अजून जर 4-2 पाऊस जर झाले तर त्याच्यामध्ये रोपं खराब होऊ शकतात.
हां, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं लोकांना नव्याने रोपं टाकावं लागतील आणि परत नव्याने लोकांची लागवडच मुळात डिसेंबरच्या पुढे जाऊ शकते,
बरोबर. लागवड ही डिसेंबरच्या पुढे जाऊ शकते.
पुढे जाऊ शकते.
म्हणजे तोपर्यंत कांद्याचा माझ्या मते तुटवडा येऊ शकतो.
तुटवडा येऊ शकतो, कांद्याचा तुटवडा येऊ शकतो. आणि आता रोपं टाकल्या टाकल्या काही लगेच कांदे मार्केटला येणार नाही. आता हे लाल कांद्याचे ज्यांचे संगोपन ज्यांनी चांगलं केलं, व्यवस्थापन चांगलं केलं, त्यांचाच कांदा व्यवस्थित येऊ शकतो.
येणार नाही. बरोबर. बरोबर. म्हणजे दिवाळीला 3000च्या पुढे आपण बाजार बघू शकतो. दिवाळी जी धरायचं.
ग्राह्य धरू शकतो आपण, कारण परिस्थितीच अशी झाली का चौकडा अतिवृष्टी मराठवाडा, विदर्भ, तुमच्या जवळजवळ आपला अहिल्यानगर जिल्हा जर सोडला तर बहुतेक ठिकाणी महापूरच चालू.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर. महापूर चालू. अहिल्यानगरमध्ये पण काही गाव
काही भाग असा पश्चिम भाग चांगला आहे त्याचा, पण दक्षिण पूर्व भागामध्ये अतिवृष्टी आहेच ना,
चांगलं अतिवृष्टी आहे. सोलापूर, सांगली, सातारा ते पण पूर्णपणे वाहून गेलेले, म्हणजे पिकच बरोबर आहे.
पूर्ण पाण्यात वाहून गेले पिकं नामशेष.
रान हाताखाली येता येता माझ्या मते महिना दीड महिना त्यांना तर लागणार आहे पाणी हे करताना.
बरोबर बरोबर.
विदर्भ तर काही राहिला नाही.
राहिलाच नाही.
आणि जो कर्नाटक बँगलोरचा जो कांदा चालू होतो माझ्या मते जुलै सप्टेंबरमध्ये चालू, जुलैमध्ये चालू होतो.
जुलैमध्ये चालू.
जुलैमध्ये, जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्यांचा कांदा तर माझ्या मते म्हणजे ऑक्टोबर पर्यंत त्यांचा माझ्या मते संपून जातो.
संपून जातो. बरोबर.
म्हणजे ऑक्टोबर नंतर 100% ऑक्टोबरमध्ये आपल्याला 100% बाजार चढतीचे राहू शकतात. कारण बांगलादेश बॉर्डरवरून आतापर्यंत काही एवढी मागणी नव्हती. बांगलादेश बॉर्डर मागील महिन्यात आपला ओपन झाली, पण एवढी काही मागणी नाही आली, त्याच्यामुळे बाजार खालीच राहिले.
बरोबर. खालीच आहे.
पण बाजाराची परिस्थिती अशी आहे, निर्यात जर चांगली झाली आणि आता हे जे नुकसान पाहता, बाजार 100% दिवाळीला 3000च्या पुढे राहू शकतात.
राहू शकतो.
राहिलेल्या कांद्याच्या म्हणजे राहिलेल्या ज्या चाळी आहेत, जुन्या कांद्याच्या गावठी चाळी, त्यांना काय तुम्ही सांगू शकता? आता तुमचा 20 वर्षाचा अनुभव झाला, 20, 25, 30, माझ्या 40 एक वर्षाचा अनुभव असेल तुमचा.
प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीत सांगायचं जर ठरलं ना, लोक कांदा चाळीमध्ये कांदा ठेवतात, परंतु या वर्षाची परिस्थिती कोणालाही या गोष्टीचं भविष्य बाकीत माहीत नव्हतं की यावर्षी कांद्याला बाजार उठणार नाही.
हा. बरोबर बरोबर बरोबर
शक्यतो या अतिवृष्टीमुळे कांद्याला बाजार उठलेच नाही आणि कांद्याचं विक्रमी उत्पादन आपल्या राज्यामध्ये झालंच होतं आणि आपल्या राज्यामध्ये कांद्याचं उत्पन्न जास्त झाल्यामुळं आता हे आपलं वोट BJPचं सरकार असल्यामुळे ते कांदा बाहेरून आयात करतं आणि मग त्यामुळे आपल्या बाजारपेठेत आपल्या कांद्याला कमी भाव मिळतो असं.
बरोबर बरोबर बरोबर. कमी बाजार, बरोबर.
बरोबर
तर राहिलेला जो शेतकरी आता ज्यांचे काहींचे आता कांदे शिल्लक आहेत, काहींचे आता चाळी वाहून गेल्या बऱ्याच कांद्याच्या, पण जे राहिलेले शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगावं वाटतं की त्यांनी कांदा दिवाळीपर्यंत ठेवावा का?
बरोबर बरोबर. नाही, कांदा दिवाळीपर्यंत ठेवायला तो टिकला पाहिजे ना. कांदा ठेवून काय उपयोग आहे?
बरोबर बरोबर
त्याच्यापेक्षा आता जुना जो कांदा असेल गावठी तो शेतकऱ्यांनी काढून टाकावा आणि नवीन कांद्याच्या लागवडीची तयारी करावी असं.
बरोबर बरोबर. म्हणजे जो राहिलेला कांदा आहे तो खूप कमी प्रमाणात कांदा आहे आणि जो नवीन कांदा आपण जो लाल कांदा म्हणतो आपण त्याला, त्याची पण परिस्थिती अशी की काही ठिकाणी तो पण नामशेष झालेला आहे.
बरोबर. नामशेष झालेला आहे. कोणाचा येतो, कोणाचा येऊ शकतो, कोणाचा नाही.
बरोबर आहे
जसं जसं व्यवस्थापन करील त्याच्यावर कांद्याची परिस्थिती अवलंबून राहणार.
बरोबर. म्हणजे आपण जर चांगलं व्यवस्थापन जर कांद्याचं करू शकाल, लाल कांदा असेल आपला, कारण काही ठिकाणी पाती विकण्याचं पण काम चालू आहे, कारण या पावसाच्या यांनी काय कांदा टिकू शकत नाही, जास्त विकतायत आता, कारण कांदा टिकेल किंवा तिची साईज होईल का नाही आपल्याला काहीच माहित नाही, साईज होईल का नाही काहीच माहित नाही ते.
बरोबर बरोबर आहे. कांदा पात लोक जास्त वापरणार. बरोबर. सांगता येणार नाही काही. असं जर कायमचा चादित वातावरण जर राहिलं, कांद्याला उष्णताच पाहिजे ना.
बरोबर आहे बरोबर आहे. आता पण आता पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळं कांद्याचं पण तरी पण तुमचा पट्टा माझ्या मते हा संगमनेर तालुक्यातील चांगला दिसतोय लाल लाल कांद्यासाठी.
पाऊस चालू झाला. बरोबर. हो बरोबर आहेच आहेच.
पठारातलं थोडंसं फार चांगलं दिसतंय, पण बाकीकडं म्हणजे आपलाच भाग अतिवृष्टीतून वगळला गेलाय, बाकी सगळीकडे अतिवृष्टी.
हो, म्हणजे वगळला. बरोबर आहे.
तरी शेतकऱ्यांना विनंती आहे, तर आपला कांदा असेल तर 100% तो हळूहळू विका, गावठी कांदा असेल तर लाल कांद्याची काळजी घ्या. दिवाळीमध्ये 100% आपल्याला कांद्याचे बाजार हे 3 ते 5 हजारपर्यंत माझ्या मते जाऊ शकतात, कारण कांद्याची निर्यात आता थोडीशी स्लो आहे.
जाऊ शकतात. बरोबर.
जर चांगल्या प्रमाणात जर कांद्याची निर्यात चालू राहिली तर बाजार 100% हाईक होतील, कारण इथलीच परिस्थिती अशी आहे, कांदा नाहीसा झालेला आहे बऱ्यापैकी ठिकाणी.
झालेलंच बरोबर आहे ना. लोकांच्या चाळी पाण्यामध्ये गेल्या अतिवृष्टीमुळे.
बरोबर. गावठी कांद्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, लोकांनी रोपं कधी टाकावं किंवा आता रोपांची परिस्थिती?
नाही, आता काय झालं, पहिले शेतकऱ्यांनी जे रोपं टाकले ते काहींचे रोपं खराब झालेले, 70% खराब झाले.
जवळ 70% खराब झाली.
आता नव्याने लोकांनी परत त्याची रोप टाकायची प्रक्रिया चालू करतील आणि इथून पुढं मग साधारणतः आता जर रोपं टाकले तर नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास त्याच्या लागवडी होऊ शकतात.
बरोबर बरोबर बरोबर
पण लोकांना वावच नाही, रोपं टाकायलाच वाव नाही.
बरोबर बरोबर
पाऊस रोज 2 दिवस उघडला, 2 दिवस येतो.
बरोबर.
तसा आपला अहिल्यानगर जिल्हा या म्हणजे पूर परिस्थितीपासून अनेकदा वाचलेला आहे, म्हणून आपल्याकडं कोणत्याही बी पिकाचं थोडं संगोपन आपण करू शकतो त्याच्यात.
वाचले. बरोबर बरोबर. भविष्यात भाजीपाला पिकांचं काय राहू शकते एखाद्या म्हणजे 6 महिन्यापर्यंत भाजीपाला पिकांचं?
नाही, भाजीपाल्या पिकांची अशी परिस्थिती आता जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये, सगळ्या देशामध्येच अतिवृष्टी चालू आहे.
बरोबर.
तर सगळा भाजीपाला नामशेष झालेला आहे.
मामशेष. बरोबर
आता जिथं जिथं भाजीपाला टिकल त्यांचे म्हणजे भविष्यात चांगले पैसे होऊ शकतात शेतकऱ्यांची.
बरोबर. चांगले पैसे होते. बरोबर. म्हणजे आपण म्हणतो डाळिंबाचे बाग पण वाहून गेलेत, एवढी एवढी परिस्थिती आतापर्यंत माझ्या मते कधीच नव्हती.
गेलेलीच आहे बांग, गंभीर परिस्थिती, एकदम गंभीर.
बरोबर. म्हणजे डाळिंबा सगळ्या भाजीपाल्या पिकांना डाळिंबाला चांगले दिवस येऊ शकतात याच्यापेक्षाही भाजीपाल्या पिकांना.
हो, चांगले दिवस येऊ शकतात. बरोबर बरोबर.
तर विनंती शेतकऱ्यांना अशीच आहे की आपले जे पिकं राहिलेले असतील त्यांनी चांगले त्याला जोम म्हणजे जोमदारपणे उभे करा, परत एकदा चांगल्या फवारण्या मारा. आणि कांद्यामध्ये कांदे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा की बाजार 100% यांच्या अनुभवानुसार दिवाळीला हे वाढू शकता, कारण एवढं नुकसान आतापर्यंत कधीच पाहिलेलं नव्हतं महाराष्ट्राने कधीच पाहिलेलं नव्हतं.
पाहिले नाही, कधी झालंच नाही असं.
आता कांद्याचे रोपं जवळजवळ 50 ते 60% आपले रोपं पडतात गावठीचे, पण त्यात
पडतात, बरोबर. जे जे आता आता समजा आपल्या देशामध्ये, समजा महाराष्ट्रामध्येच पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये जे दुष्काळी जिल्हे तालुके जे होते ना, तिथं म्हणजे तिथं प्यायला पाणी नव्हतं, तिथं अतिवृष्टी चालू.
बरोबर बरोबर बरोबर
आजही म्हणजे त्या लोकांना सुद्धा, शेतकऱ्यांना भाकीत नव्हतं का आपल्याला एवढा पर्जन्यवृष्टी होऊ शकते भविष्यामध्ये.
बरोबर होऊ शकतं. घराच्या घरं पण वाहून गेलेत बऱ्याच ठिकाणी.
घराच्या भर नुकसानी भरपूर, जनावरं वाहून गेली, शेतीचा तर लांबच विषय.
तेव्हा शेतीचं तर बरोबर
आता नव्याने शेती याच्या खाली पिकाखाली आणायची म्हणजे त्या शेतीची एक तर धूप झाली भरपूर, त्याच्यातली माती वाहून गेली काहींची, ती पूर्व परिस्थितीत आणायला त्यांना बराचसा काळ जाणार आहे.
बरोबर बरोबर. एक एक वर्ष माझ्या मते त्याच्यामध्ये.
वर्षाचा पेक्षा जास्त काळ जाऊ शकतो.
बरोबर. पण ज्यांची आता ज्यांच्याकडे पूर्ण आहे त्यांनी शेतीची चांगली काळजी घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरोबर
म्हणजे त्यांनी आर्थिक त्या दृष्ट्या ते मजबूत होतील. ज्यांच्याकडे आता कांदे आहेत, डाळिंब आहेत, बाकीच्या भाजीपाल्या आहेत, त्यांनी चांगला जोम लावला पाहिजे त्या पिकांना.
बरोबर बरोबर.
बरोबर ना? धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात आमच्या चॅनलला. तर तुम्ही सबस्क्राईब केलं आहे का नक्की आमचा चॅनल?
नाही, करतो ना.
<laughs> सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण 100% सबस्क्राईब करा आणि चॅनलला असाच सपोर्ट करा. अशाच नवीन नवीन शेतकऱ्यांच्या माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. या प्रगतशील शेतकरी लहानभाऊ सातपुते यांनी आपल्याला मनोगत त्यांचं व्यक्त केलं कांद्याबद्दल, इतर पिकांबद्दल, त्यामुळं तुमचं धन्यवाद.
नमस्कार.